संजीवनी संगेश बच्चे आणि सेकंड कमांडर आहेत मोठं प्लॅटून कमांडर आहेत सपोनी श्री स्वप्नील तेजराव इज्जंब. आता पुन्हा मुख्य मंचाकडे येत आहेत.
महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार, कामगार, विद्यार्थी व सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. याच दिवशी महाराष्ट्राचा मंगल कलश मिळाला आणि नव्या महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. आजच्या या मंगलदिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो. आज आपण कामगार दिनही साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा. त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया. पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिदा अभिवादन करून आपल्याला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सोलापूर सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी एस आर त्यांना सहाय्य करीत आहेत एस I Shatrughan Mahadev Dharao. या यानंतरचं पथक आहे पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पुरुषांचं पथक. यानंतर गृहरक्षक दल होमगार्ड पुरुषांचं पथक निष्ठावंत मधुकर माने. यामध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा, पोलीस आयुक्तालय सोलापूर आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अशा तारा झिरो नऊ गणोरे आणि डॉग हँडलर पोलीस हवालदार नऊशे त्रेपन्न. स्थापना, धार्मिक स्थळे, जयंती मिरवणुका, मार्ग.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.